संडासात मोबाईल घेऊन बसतो. संडासात, निर्लज्जपणाचा कळस. संडासात बसतो आणि तिथनं मित्राला शुभ सकाळ पाठवतो संडासात. मेस मध्ये काय तुला स्पेशल ट्रीटमेंट आहे का? चंदन खायला देतात का तुला? आम्ही चार चार वेळेला फ्लश करतो तरी वास येतो आणि तुला तिथून शुभ सकाळ सुचतो कार्ट्या. आई बाप तिथं पैसा काय काय कण कण करून तुला इकडं पाठवतो आणि तू संडासातनं शुभ सकाळ. बर, ज्या कार्ट्याला अवलादीला पाठवतोय ती अवलाद दुसऱ्या संडासात बिल्डिंग मध्ये असते. तिथं त्याला आवाज येतोय टुई. पहिल्यांदा कळत नाही ऍपल मधून आवाज आला का इकडून आवाज आला. परत ऍपल मधली लाईट दिसते, हा मित्रानं शुभ सकाळ पाठवलाय. मग ते पण त्याला पाठवतय शुभ सकाळ आणि खाली लिहितय काय करतोयस. ते कशाला सांगल, भोंगळा बसलोय, 30 ग्रॅम झालंय, 70 ग्रॅम बाकी आहे. ती अवलाद सांगताय नाश्ता चाललाय. ए ए पायतांना हाणलं पाहिजे का तुला? ही अवलाद कॉलेजला लेक्चरला बसलं दिवसभर 2-2 मिनिटाला मोबाईल काढायचा, अजून कसा मेसेज आला नाही, अजून कसा आला नाही, मी काल रात्रीच पाठवला होता. ती मेली, तुझा मेसेज ऐकून वटवागळा मेली. काय चाललंय? नववीची पोरं हो, नववीची पोरं, कॉलेजची पोरं एक वेळ बरी, नववीची पोरं. तिच्याकडे बघायचं नाही, ती माझा आयटम आहे. आयटम माझी आहे, मी तिला प्रपोज करणार आहे. आणि या गण्याची चड्डी खाली येते, आतली अंडरपॅन्ट ह्याला बा घेऊन देतो. या साल्याला ऑगस्ट मध्ये अंडरपॅन्ट घेऊन दिल्या नाहीत, भोंगळ जात होत. आणि ह्यो तिला म्हणतोय तुझ्यासाठी चंद्र तोडून आणेन. हॉस्टेल मधला भिंतीचा बल घालायला येत नाही कार्ट्याला, आणि हिला सांगतोय तुझ्यासाठी चंद्र तोडेन. तेव्हा शिट्टी वाजली, बरोबर योग्य ठिकाणी वाजवली बघ त्यानं. हा हे असलं गाणे हागर. एकदा कमोड बिघडलं होतं म्हणून रात्रीचा हागाय बसलं होतं बाहेर, कुत्र माग लागलं न धुता पळून आलं हॉस्टेलमध्ये. आणि हे गण्यात ही गण्यान ही चिंगी तर महाराष्ट्रातली ईडी झाल्या. लाईट गेली की चादर वर आणि माझं सोनं ग माझं पिल्लू ग. हागराय तुझं पिल्लू हागर. तुझ्या पिल्ल्याला अंडरपॅन्टा बाप पाठवतो या.
एक तर नालायक एवढं कार्ट होतं, रत्नागिरीला गेलो होतो. ऐका, ए जरा ऐका. हा, वेळ झालाय का? कंटाळा आलाय का? हा, नाही नाही, तू बोंबलून पड इथं, मगच आम्ही जाणार. हा, ऐका जरा नीट ऐका. हा जरा ऐका. एकाला मी काय सांगितलं, ए पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतम एव पुनर्लभ्यते न जीवन पुनः पुनः न शरीरम पुनः पुनः. आयुष्यात सगळ्या गोष्टींना वन्स मोर आहे, या आयुष्याला वन्स मोर नाही. अजिबात परत आयुष्य मिळत नाही. आणि हे शरीर तर नाहीच नाही. आणि या आयुष्यामध्ये ही युवावस्था, आहा, कधी तर भगतसिंग वाचा, भगतसिंगांनी लिहिलेली युवावस्था कधी तर वाचा. युवावस्था म्हणजे काय आहे? आहा, वसंत ऋतूसारखी युवावस्था आहे. आहा, प्रेम म्हणजे युवावस्था आहे. आणि हीच युवावस्था आम्ही नासवल्या. गांजा पितय, सिगरेट वडतय, मावा खातय, गाडी घेतय, ही इकडे बाजूला ठेवतय आणि त्या पोरगी समोरून गोल फिरतय. युवावस्था नासवली. आणि मित्रासनी सांगते, आपल्याकडे बघत्या, तुझ्याकडे बघत नाही. डुक्कर किती सुंदर आहे हे नजरेत ती भरवत्या. हं? अजिबात नाही. हे हं? एकाला सांगितलं, हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळणार नाही म्हणलं मॅडम, बर का. बघा कार्टी किती नालायक आहेत आपले. हे आयुष्य म्हणलं परत मिळणार नाही, भरभरून जगायचं म्हणलं. आणि ती रडलं रडलं. व्याख्यान संपल्यावर माझ्याकडे आलं. नशीब तिनं व्याख्यान संपल्यावर मला विचारलं, व्याख्यानात विचारलं नाही, नाहीतर माझा मी मेलोच असतो. मला म्हणतंय, साहेब तुम्ही म्हणाला हे आयुष्य परत नाही, म्हणलं अगदी बरोबर आहे. भरभरून जगायचं म्हणला, म्हणलं अगदी बरोबर आहे. म्हणला प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे, म्हणला अगदी बरोबर आहे. मग मला म्हणते, मग ते जरा गोव्याला गेलं पाहिजे, तिकडे लय स्वस्त मिळते म्हणला, जरा पिली पाहिजे म्हणला, जरा झुरका मारला पाहिजे म्हणला. परत एकदा आयुष्य गेल्यावर काय परत कसं काय म्हणला, देव म्हणल एवढी गोव्यात स्वस्त ठेवली होती, त्याच्यावर टॅक्स नव्हते, तिथं 200ला मिळणारी तिथं 20ला ठेवली होती कुत्र्या, आणि तू तिथं गोव्यात गेलायस आणि नुसता चहा पिऊन आलायस म्हणला. तिथं गेल्यावर माझं पाय लटलटलं राव. मी म्हटलं अगदी खरं आहे. इकडे म्हटलं माझ्या लेकरा, हे बघ म्हटलं, गावठी भाषेत सांगू का म्हणलं शहरात शिकतोय सभ्य भाषेत सांगू? म्हणला मागापासून ऐकलंय, म्हणला जरा सभ्य भाषेतच सांगा, तुमची भीती वाटते म्हणलं. म्हणलं हे बघ म्हणलं, आयुष्य परत परत मिळणार आहे का म्हणलं? नाही मिळणार. प्रत्येक गोष्टीची चव घेतलीच पाहिजे म्हणलं. 2 वर्षाच्या पोराची शी कशी लागते म्हणलं, शहरी भाषेत शी म्हणतो, माझ्या भाषेत गु म्हणतोय म्हणलं मी. त्या 2 वर्षाच्या पोराचा गु पण जरा चाकून बघ म्हणलं. परत आयुष्य मिळणार आहे का म्हणलं? ते कसं आहे काय आहे ते नको का म्हणलं? उद्या देव म्हणाल का घरात चार चार पोरं होती, तू चाकला नाहीस. आणि एकदा म्हणलं त्याचं पचायला लागलं की 7-8 वर्षाच्या पोराचं सोडायचं नाही म्हणलं, ते पण आणायचं म्हणलं. ते एकदा पचलं की स्वतःच कशाला टाकून द्यायचं म्हणलं. ते काय उगाच तयार होतंय का? एवढं खायचं, 14 तास वाट बघायची, पाटीभर खायचं तेव्हा वाटीभर मिळतंय म्हणलं, ते तर कशाला म्हणलं. आणि ते पचायला लागलं की घरोघरी भांड घेऊनच फिरायचं म्हणलं, त्या ह्याच्यात त्या ह्याच्यात अवलाद हा, भरकटलेले. स्टेटस ठेवतय स्टेटस आणि रडतय रात्री. का रे? सगळ्या हॉस्टेलनं बघितला, मग तिनं नाही बघितला. अरे आवलादी. हा? पोरानो ऐका.